आज आमच्या गावात आत्ता संध्याकाळी सायंकाळी सात वाजता एक अज्ञात मुद्दाम खोडसाळपणा करून आमच्या एका गोर गरीब शेतकऱ्याची बनिम लावून देण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि गावातले लोक तमाम इथं आले पण काही लोक येऊन सुद्धा काही त्या शेतकऱ्याचा काही फायदा झाला नाही सहा ते सात बॅगचं सोयाबीन त्या ठिकाणी सगळं जळून खाक झालेलं आहे आणि मुद्दाम त्या शेत हारामखोराने ही बनीम जाऊन देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा गरीब शेतकरी सगळ्या शेतातलं जे मी ह्यांच्या स्वतःचं ट्रॅक्टर आहे ट्रॅक्टरमध्ये सगळ्याचं मा एका ठिकाणी राहावं शेत जनावराला गुळी मिळावं म्हणून सुन्या ह्या जनावराच्या अशा प्रमाणापोटी त्या गुळीला मिळावं म्हणून सगळ्या शेतातलं स्वयं ह्या ठिकाणी जमा केलं आणि त्या लोकांनी ह्या शेतकऱ्याचं सगळं एका नाहीसं करून टाकलं आता शेतकऱ्याची लग्न अशी होती एक हो तर पाण्या पावसानं ओवाड दिला शेतकऱ्याचे दुन्हे झाली झाले सरकारनं काही फार अशी मोठी मदत केली नाही आणि न मदत केल्यामुळं सुद्धा शेतकऱ्याची आशा पोटीने तर या ठिकाणी जमा करण्याचा प्रयत्न केला आणि ह्या इस्मान आणि लोकांनी ह्या जमीन त्याच्यामुळं आदरणीय आमच्या उदगीरचे आमदार साहेब असतील मंत्री साहेब असतील ह्या शेत शेतकऱ्याची येऊन हो, भेट घ्यावावं ह्यांना तात्काळ त्यांनी मदत करावी आणि तहसीलदार सुद्धा सांगा की या शेतकऱ्याला मदत करावं हो म्हणून अशी मी विनंती तुमच्या पत्रकार माध्यमात करतो